सर्व विद्यार्थी मित्रांचं, मैत्रिणींचं, बंधूचं, भगिनींचं पुन्हा एकदा आपल्या TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. अंगणवाडी मुख्य परीक्षा असो, मुख्यसेविका असो की आरोग्यसेविका असो किंवा आरोग्यसेवक असो, सगळ्यामध्ये जीवनसत्व, प्रोटीन याच्यावर प्रश्न आहेत. तर त्याच अनुषंगाने आपण हा व्हिडिओ सिरीज बनवत आहोत. तर ते बघा, प्रोटीन्स कशामध्ये तयार होतात? तर रायबोझोम्समध्ये असतात, कारण रायबोझोम्सची निर्मिती ही RNA आणि प्रोटीन यांनी मिळून बनलेली असते. त्यानंतर आपला दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी ग्लुकोनिओजेनेसिसचे महत्त्वाचे एन्झाईम खालीलपैकी कोणते आहे किंवा एन्झाईम कोणते आहे? तर ते आहे पायरुवेट कायनेज. ओके. त्यानंतर पायरुवेट डिहायड्रेशन कॉम्प्लेक्स काय तयार करते? परत लक्षात घ्या, पायरुवेट डिहायड्रेशन कॉम्प्लेक्स काय तयार करत असते? तर ॲसिटिल कोए. आपल्या पुस्तकामध्ये असा चार्ट बनवलेला आहे, त्या चार्टमध्ये सगळं बनवलेलं आहे किंवा काय कशाचं कशाचं रूपांतर होतं. हे वाचताना तुम्हाला अवघड जाईल, परंतु मुळात ते तक्ता लक्षात ठेवा. त्यानंतर खालीलपैकी कोणती प्युरिन न्यूक्लिओटाईड नाही? त्यापैकी ATP जी आहे ना, हे म्हणजे काय नाही आहे, प्युरिन न्यूक्लिओटाईड नाही. बाकी UTP, IMP, GTP हे सगळे काय आहेत, प्युरिन न्यूक्लिओटाईड आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे आपला, माणसासाठी कोणते इसेन्शियल फॅटी ॲसिड आहे? लिनोलिक ॲसिड हे आपल्याला इसेन्शियल म्हणजे आवश्यक फॅटी ॲसिड आहे. शरीरामध्ये ट्रिप्टोफेन पासून काय तयार होतं? तर मेलॅटोनिन आपल्या ट्रिप्टोफेनपासून तयार होत असतं. त्यानंतर माणसाकडून कशाचे पचन डायजेशन होत नाही, यावर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. सेल्युलोज याचं पचन आपण करत नाही, वनस्पती करत असतं. ओके. त्यानंतर प्लाझ्मामध्ये टोटल प्रोटीन्स साधारण रेंज नॉर्मल व्हॅल्यू किती आहे? प्लाझ्मामध्ये टोटल प्रोटीन्सची रेंज साधारण किती आहे? तर 100 मिली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे आपला, कोलेस्ट्रॉलपासून खालीलपैकी काय तयार होत असते? तर कोलेस्ट्रॉलपासून bile acid, vitamin D, steroid hormone हे सगळं तयार होत असतं. आणि कोलेस्ट्रॉलचे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये LDL आणि HDL असे दोन प्रकार सांगितलं होतं. ओके. म्हणजे LDL म्हणजे लो डेन्सिटी लिपोप्रोटीन, HDL म्हणजे हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन, आणि हे गुड कोलेस्ट्रॉल असतं, हे बॅड कोलेस्ट्रॉल असतं, हे सांगितलेलं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या अमायनो ॲसिडमध्ये सल्फर ॲटम असतं? त्यामध्ये प्रश्न आहे, उत्तर जे आपलं आहे मिथिओनिन, यामध्ये काय असतं, सल्फर ॲटम असतं. त्यानंतर खालीलपैकी कोणते एपिमर्स आहेत?
एपिमर्स जे आहेत ते आहेत ग्लुकोज आणि गॅलॅक्टोज. ग्लुकोज आणि गॅलॅक्टोज. अन्न तयार करण्यासाठी वनस्पती हवेतील कोणत्या वायूचा तयार करतात? हे तुम्हाला उत्तर अपेक्षित आहे, म्हणजे तुम्हाला तर उत्तर आलंच पाहिजे, ते म्हणजे कार्बन डायऑक्साईड CO2. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा PYQ आहे, प्राण्यापासून न मिळणारे खाद्यपदार्थ कोणते आहेत? प्राण्यापासून दूध, मध, अंडी, मांस. तर साहजिकच जे आहे मध, याबद्दल माझ्यामध्ये ही चुकलं असेल, मध आता कीटकापासून मिळते, ठीक आहे, याच्यावर सोडून द्या, बघू आपण काय काय नाही ते. खालील अन्नपदार्थात गटात न बसणारा पदार्थ कोणता? पुलाव नाही का बिर्याणी नाही का दही भात नाही का पराठा नाही? तर ते अन्नपदार्थात न बसणारा आहे पराठा. ओके, पराठा. पुढचा प्रश्न आहे आपला, माणसामध्ये कार्बोहायड्रेट्स कोणत्या रूपात किंवा जमा होते किंवा स्टोअर होतं? तर त्याचं उत्तर आहे ग्लुकोजमध्ये ते काय होतं, स्टोअर होत असतं. खालीलपैकी कोणता इसेन्शियल अमायनो ॲसिड आहे? मागच्या वेळेस पण तो प्रश्न आलेला होता. त्यापैकी लायसिन हा आपला महत्त्वाचा इसेन्शियल अमायनो ॲसिड आहे. लघवीमध्ये ग्लुकोज असण्याला काय म्हटलं जातं? ह्यावर संज्ञा खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला इंग्रजीमध्ये देखील वन वर्ड सबस्टिट्यूशन जे आहे ना यावर येऊ शकतं, तर ते आहे ग्लुकोस्युरिया. ग्लुकोस्युरिया. त्यानंतर अन्न विषबाधेचे प्रमुख कारण काय? ई कोलाय. चार पर्यायापैकी ई कोलाय. ठीक आहे. लेसिथिनमध्ये खालीलपैकी काय नसते? तर इथिनॉल अमाइन हे नसते. खालीलपैकी कोणते कंपाऊंड हे लिपिड आहे? कोणते कंपाऊंड हे लिपिड आहे? तर फॉस्फोलिपिड हे काय आहे? कंपाऊंड जे आहे ते लिपिड आहे. आपल्या एकूण आहारापैकी किती टक्के ऊर्जा प्रथिनापासून मिळत असते? तर आपल्याला 10% ऊर्जा प्रोटीनपासून मिळत असते. याचा चार्ट आपल्या पुस्तकात दिलेला आहे, ते तुम्ही वाचून घ्या. त्यानंतर मानवी शरीर हे एखाद्या भट्टीसारखे काम करते, ज्यामध्ये अन्नरूपी इंधन भरले जाते. निर्माण होणाऱ्या उष्णतेस 98.4 अंश फॅरनहाइटवर मर्यादित ठेवण्याचे कार्य तापमान करते. हे केंद्र कुठे आहे? म्हणजे आपल्या शरीराचं तापमान नियंत्रित करण्याचं ठिकाण कुठं आहे? असा ढोबळमानानं प्रश्न आहे याचा, एवढा मोठा जरी देत असला तरी. तर त्याचं उत्तर अर्थात मेंदूमध्ये राहणार आहे. 1 ग्रॅम पिष्टमय पदार्थापासून तुम्हाला किती कॅलरी ऊर्जा मिळते? तर 4 कॅलरी. तुम्हाला मी सांगितलं होतं कर्बोदके, प्रथिने आणि स्निग्ध पदार्थ. कर्बोदके, प्रथिने आणि स्निग्ध पदार्थ मराठीत लक्षात घ्या. 4 कॅलरी कर्बोदकापासून, प्रोटीनपासून 4 कॅलरी आणि स्निग्ध पदार्थापासून 9 कॅलरी तुम्हाला ऊर्जा मिळत असते. भांड्यात डॅश डॅश भांड्यात जर अन्न शिजवले तर त्यातून लोह चांगल्या प्रमाणात मिळते, अर्थात लोखंडाच्या ह्याच्यावरून, लोह याच्यावरून लोखंड लक्षात घ्या. डाळी व कडधान्यामध्ये प्रथिनांचे प्रमाण किती टक्के आहे? डाळी व कडधान्यामध्ये प्रथिनांचे प्रमाण हे साधारण 20 ते 25% असते. कंदमुळे प्रकारातील पुढीलपैकी कोणती एक भाजी नाही? कंदमुळे प्रकारातील कोणती भाजी नाही तर ते दोडका हे नाही, बाकी बटाटे, कांदा, सुरण त्यामध्ये आहेत, सुरण पण आहे त्यामध्ये. संतुलित आहारात प्रथिनांचे प्रमाण डॅश डॅश एवढे असते, तर त्याचं उत्तर बघा हे 10 ते 15% असतं. ओके, आणि प्रथिनापासून 4 कॅलरी तुम्हाला काय मिळते, शरीराला ऊर्जा मिळत असते. बरं, आता ठीक आहे, थोडंसं एकदा लक्ष देऊ आपण. एक चार्ट तुम्हाला मी बनवून देतो, थोडं कन्फ्युजन आहे परंतु लक्षात घे पाहिजे आपल्याला. बरं, मेन कर्बोदके, प्रथिने आणि स्निग्ध पदार्थ असणार आहेत, लक्षात घ्या. कर्बोदके आणि ही प्रथिन नाही, आणि आपला चौथा आहे स्निग्ध पदार्थ. घटक लक्षात घ्यायला पुस्तकामध्ये पण दिलेलं आहे. आता ऊर्जेचे प्रमाण, तुमच्या शरीराला ऊर्जा जास्त टक्केवारीत आणि संतुलित जे तुमचा आहार असतो आहारातील प्रमाण, आहारातील प्रमाण काय असायला पाहिजे? कर्बोदकापासून सगळ्यात जास्त आपल्या शरीराला जी काही एनर्जी मिळते ते 50 ते 60% एनर्जी आपल्याला कर्बोदक ज्यावेळेस आपण सेवन करतो त्यावेळेस मिळत असतं. ओके, परंतु संतुलित आहारात देखील ह्याचं प्रमाण किती असलं पाहिजे? 50 ते 60%, 50 ते 60%. प्रथिने 10 ते 20% आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. संतुलित आहारात प्रथिनांचं प्रमाण असलं पाहिजे 10 ते 15%, 10 ते 15% जो आपला मूळ प्रश्न आहे. आणि जे फॅट्स आहेत, स्निग्ध पदार्थ आहेत, त्या ऊर्जेचे प्रमाण आयडियल आपल्याला ऊर्जा म्हणजे किती कॅलरीज आपल्याला स्निग्ध पदार्थापासून ऊर्जा मिळते तर ते 25 ते 30%, काय 25 ते 30%. आणि संतुलित आहारात ह्याचं प्रमाण किती असलं पाहिजे? 20 ते 30%. परंतु आपला फॅट्स आपण लई खातो, जसं तेलकट पदार्थ म्हणा, काही पण त्याचं जास्त सेवन करत असतो, तर कर्बोदक ज्याच्यामध्ये असतात त्याचं आहारात आपल्याला खाणं गरजेचं आहे. ओके, हे एवढं तक्ता लक्षात घ्या, ह्याप्रमाणे आपल्याला म्हणजे लक्षात राहील मग त्याच्यात तुम्हाला. ओके, कर्बोदकाचं प्रमाण आपल्याला ऊर्जा देण्यात बी जास्त आहे आणि संतुलित आहारात आपल्याला जे काही आपल्याला आहार घ्यायचे आहे त्यातून कर्बोदकं जे त्यात असतील ते आपल्याला आहार जास्त करायचे आहे, खायचं जास्त आहे. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला 38 नंबरचा, सर्वाधिक कॅलरीज असलेले फळ कोणते? सर्वाधिक कॅलरीज आंबा यामध्ये आहे. त्यानंतर खेळाडूंना त्वरित ऊर्जा मिळण्यासाठी काय देतात? तर काय देतात? कार्बोहायड्रेट्स देतात, कर्बोदके. तुम्हाला मी वरचा तक्ता सांगितला ना, त्यामुळे तर त्यांना ज्या पदार्थामध्ये कर्बोदके असतात ते पदार्थ त्यांना लगेच देतात. आपल्या शरीरात साधारणतः किती अमिनो आम्ले असतात? शरीरात 22 अमिनो आम्ल असतात.
त्यानंतर आपला पुढचा 41वा क्रमांकाचा प्रश्न आहे, खालीलपैकी अनानिल शोषण ॲनारोबिक रेस्पिरेशन पद्धतीमध्ये कोणत्या प्रकारचा समावेश होत नाही? ॲनारोबिक रेस्पिरेशनमध्ये कशाचा समावेश होत नाही? तर ते आहे सायट्रिक आम्ल तयार करणे. बाकी पाव तयार करणे, अल्कोहोल तयार करणे, दुधाचे दही तयार करणे हे अनानिल शोषणाचेच प्रकार आहे. हा पहा आपला अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक मेंटरशिप प्रोग्राम आहे. त्याची फी 99 रुपये आहे. यात एवढे आताचा व्हिडिओ देखील त्यामध्ये अपलोड होणार आहे. बघा, 500 ऑब्जेक्टिव्हचा सराव करून घेणार आहे. संपूर्ण तांत्रिक PDF तिथं अवेलेबल आहेत, अपलोड करणार आहे. अंगणवाडी संदर्भात जसं लेक लाडकी योजना आहे, ड्रोन दिदी योजना आहे, ह्या सगळ्या योजना ह्या पुस्तकात नाहीत, त्या पुस्तका हे त्याच्यामध्ये आपण ॲड करतोय, केलेलं पण आहे आणि बेस्ट आहे. सध्या जरी तुम्ही 99 रुपये असले तरी कदाचित 49 रुपये ऑफर चालू असू शकते. तर हा कोर्स तुम्ही TURNING POINTS ॲपवर डाउनलोड करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी लिंक पण देईल. आणि माझा जो नंबर आहे 8999561313 हा माझा नंबर आहे. अंगणवाडी संदर्भात तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही मला कॉल करू शकता. ओके, पुढचा प्रश्न पाहूया आपण. पुढचा प्रश्न आपला आहे, पुढीलपैकी कोणत्या कंदमुळे भाज्यामध्ये स्टार्चचे प्रमाण भरपूर प्रमाणात असते? तर ते बटाट्यामध्ये सर्वाधिक असतं. लक्षात घ्या पर्यायापैकी. हा, मानवास दररोज किती ग्रॅम हिरव्या भाज्याची आवश्यकता असते? साधारण 100 ग्रॅम आपण हिरव्या भाज्या म्हणजे जे आहे ना भाजी खाल्लं पाहिजे. कर्बोदकाच्या पचनाची सुरुवात कोणत्या इंद्रियापासून होते? अर्थात तुम्ही ज्यावेळेस आहार जेवण करता त्यावेळेस तुम्ही तोंडात टाकता, म्हणजे याचाच उत्तर काय असू शकते आपलं? मुख पोकळीमधून, कारण तुमच्या तोंडातून ते जात असतं आपल्या पोटात, पोटातून मग असतात लहान आतडे, मोठे आतडे, मग तिथं सगळा प्रोसेस चालू होत असतं. त्यामुळे आपलं उत्तर कधी बी लक्षात घ्या, मुख पोकळीपासून. ग्लुकोज प्लस फ्रुक्टोज याचं काय होत असतं? तर ते होत असतं सुक्रोज. काय होत असतं? सुक्रोज. त्यानंतर एका वर्षाच्या मुलास दररोज अंदाजे किती किलो कॅलरी ऊर्जेची गरज असते? तर ती 1000 किलो कॅलरी याची गरज असते. कोणत्या क्रियेत ऑक्सिजन मुक्त होत असते? ऑक्सिजन बाहेर पडतो, मुक्त होत असतो बरं का. हे आपलं एक झाड आहे आणि हा मानव आहे, बरोबर. आपण ज्यावेळेस श्वासोश्वास घेत असतो त्यावेळेस आपण मोठ्या प्रमाणात CO2 बाहेर सोडत असतो, कारखान्यातून CO2 बाहेर येत असतं. परंतु ज्यावेळेस दिवसा झाड त्यांचं प्रकाश संश्लेषण क्रिया चालू असते, काय असते, त्यावेळेस ते काय करत असतं माहिती आहे का? CO2 शोषून घेत असतं, कार्बन डायऑक्साईड शोषून घेत असतं आणि काय करत असतं, रिलीज काय करत असतं, ऑक्सिजन रिलीज करत असतं. हां, म्हणजे आपण काय प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये काय होत असतं, ऑक्सिजन हे मुक्त होत असतं. म्हणून तर आपण म्हणतो झाडे लावा झाडे जगवा. त्यानंतर आहारात केशरी डाळीचे प्रमाण अति झाल्यास तुम्हाला काय होतं? स्टार करा बरं का यावर. प्रत्येक वेळेस म्हणजे बऱ्याच वेळेस माझ्या वेगवेगळ्या परीक्षेत हे वाचण्यात आले. त्यामध्ये लॅथिरिझम हा जो आहे तुम्हाला आजार होतो. झुरणे आणि सुकारोग हे कशाचे गंभीर आजार आहेत? मी तुम्हाला प्रोटीनचं मागच्या व्हिडिओमध्ये प्रोटीनबद्दल माहिती दिली होती. त्यामध्ये त्यामुळे सुकटी आणि सुजवटी, सुजवटी आणि सुकटी ह्या आजाराबद्दल पूर्ण माहिती दिली होती. आणि हे दोन्ही बी आजार आहेत ना, प्रथिनेचं जे सेवन आहे, उष्मांग, प्रथिने उष्मांग कुपोषणाचे परिणाम आहे. सुजवटी सुकटी ह्याच्यामध्ये स्नायूचा ऱ्हास होत असतो, ह्याला मॅरॅस्मस म्हणतात आणि ह्याला क्वारी ओस्कर, कॅरिओस्कर असं काहीतरी इंग्रजी नाव आहे, स्पेलिंग चुकलं असेल, परंतु सुकटीमध्ये मॅरॅस्मस असं म्हणतात. मी सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती दिली होती. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न जो आहे, एखाद्या पदार्थात कर्बोदके असतील तर त्यावर आयोडीनचे थेंब टाकल्यास त्या पदार्थाला कोणता रंग प्राप्त होतो? म्हणजे हे रासायनिक अभिक्रिया कशा प्रकारे झाल्या, म्हणजे एक प्रकारे रासायनिक अभिक्रिया आहे, त्यावर जर तुम्ही टाकला आयोडीनचे थेंब पदार्थामध्ये आयोडीनचे थेंब, तर त्या पदार्थाला रंग येतो पर्पल ब्लॅक. आपल्या हे 50 व्हिडिओ झाला, 50 व्हिडिओ आपलं क्वेश्चन झालेले आहे आपल्या पूर्ण याच्यामधून. ओके, आता पुढचे जे आपल्याला टोटल 80 प्रश्न घ्यायचे ते आहेत, तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ओके, व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video. Okay, आणि माझा नंबर आहे 8999561313. तुम्हाला काही शंका असेल तर त्या मला कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता, टेलिग्राम @VV Sindalkar, VV Sindalkar. चला बाय.